नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या भागात आज आपण मस्त असा गाड्यावर मिळणारा vadapav बनवतोय. आता पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ हमखास खावेसे वाटतात, पण हेच तळलेले पदार्थ बाहेरचे विकत आणून खाण्यापेक्षा घरी आपण उत्तम चवीचे आणि उत्तम तेलामधले करू शकतो. पण चव मात्र अगदी बाहेरच्या पदार्थासारखीच आपल्याला हवी असते. तर त्यासाठी काय करायचं आहे, आजचा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण इथं मी अगदी परफेक्ट वडापावची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आज आपण जरी vadapav बनवत असलो तर त्यासोबत आपण चटणी सुद्धा बनवतोय. खूप सारे पदार्थ बनवायचे, वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. आता vadapav करायचं म्हटलं की वडापावसाठी आपल्याला बटाट्याची भाजी लागेल, ती पूर्णपणे आपल्याला गार झाल्यानंतरच वापरायची. तर सर्वात आधी आपण बटाट्याची भाजी करून घेऊयात. आता भाजीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचंय. तर ते वाटण तयार करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. तर इथं आपण घेतलेत 1 चमचा धने. धने एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यासोबत आपल्याला घालायचे 1 इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. इथे लसणाची पाकळी खूप मोठी आहे त्यामुळे मी 4 वापरलेत, आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या. भाजी तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये पाणी न घालता जाडसर असं वाटून घेऊ. आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता बटाट्याची भाजी करतोय तर त्यासाठी अजून काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला दाखवते. तर इथं उकडलेले 4 बटाटे मी घेतलेत. बटाटा उकडत असताना पाणी अजिबात वापरायचं नाही, वाफेवरतीच उकडून घ्यायचे, म्हणजे छान कोरडे कोरडे वाफवले जातात. तर इथं मी 4 बटाटे मध्यम साईजचे असे उकडून घेतले. बटाटे उकडत असताना यामध्ये जर तुम्ही पाणी घातलं तर बटाटे खूप पाणी शोषून घेतात. ज्यावेळेला आपण भाजी करतो त्यावेळेला ते भाजीचं जे स्टफिंग आहे खूप सैल पडतं आणि मग जो वडा आहे त्याला व्यवस्थित आकार देता येत नाही. त्यामुळे बटाटे उकडत असताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, वाफेवरतीच याला आपल्याला उकडून घ्यायचंय. फोडणीसाठी लागेल 2 चमचे तेल, तयार करून घेतलेला आलं लसूण मिरचीचा ठेचा, जिरे अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर आपल्याला लिंबाचा रस लागेल, थोडासा कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस सुरू करूयात आणि गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवू. पॅन गरम झालं की यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे तेल. तेल खूप जास्त नाही घ्यायचं, कारण तेल जर जास्त झालं ना तर बटाट्याची भाजी सैल पडते आणि मग त्याला व्यवस्थित आकार देता येत नाही. तर या कांदा पोह्याच्या चमच्याने साधारण 2 चमचे मी तेल घेतलं. तेल चांगलं गरम करून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात जिरे, तयार करून घेतलेला ठेचा आणि कढीपत्ता. हे सर्व साहित्य मिनिटभरासाठी चांगलं परतून घेऊयात.
आलं लसूण मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत अर्धा मिनिट याला परतून घेतो. आता यामध्ये घालूयात हळद आणि जे आपण उकडून घेतलेले बटाटे ते हाताने तसे तोडून यामध्ये घालायचे. खूप जास्त अगदी पेस्ट नाही करायची, बटाट्याचे थोडे थोडे तुकडे तसेच राहिले ना तर वडापावमध्ये खाताना ते छान लागतं. सोबतच घालूयात चवीनुसार मीठ आणि आता हे सगळं छान मिसळून घ्यायचं. आता हे मिसळत असताना हाताने थोडंसं मॅश करून घ्यायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. तर हे पहा, हाताने थोडंसं मॅश करत करत मी बटाट्याची भाजी सगळी मिसळून घेतली. छान वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी 1 चमचाभर लिंबाचा रस. पुन्हा एकदा मिसळून घेऊयात छान आणि गॅस बंद करूयात. तर इथं आपली बटाट्याची भाजी तयार झाली. भाजी गार होण्यासाठी बाजूला ठेवूयात. पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि यासाठी म्हणजे वडापावच्या वरील आवरणासाठी आपल्याला बेसनचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात 1 वाटी बेसनचं पीठ. बेसनचं पीठ घेताना अगदी बारीक दळलेलं वापरायचं. पाव वाटी तांदळाचं पीठ, अगदी थोडीशी हळद. हळद जास्त नाही घालायची, नाहीतर मग वडापावना थोडासा काळपट असा दिसतो. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपण भाजीमध्ये सुद्धा मीठ घातलंय, त्यामुळे वरच्या आवरणामध्ये मीठ घालताना अगदी थोडं घालायचं. आणि अर्धा चमचा ओवा. ओवा स्वाद सुद्धा देईल आपल्या वडापावला आणि vadapav पचायला सुद्धा हलका जातो. थोडासा ओवा हातावरती चुरून घालायचं. आता हे सर्व कोरडं साहित्य पहिल्यांदा एकत्र करून घेऊयात आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं. सगळं पाणी एकदम नाही घालायचं, नाहीतर बेसनच्या पिठाच्या खूप साऱ्या गाठी तयार होतात. जेवढं पाणी घातले तेवढ्यात मध्ये पीठ पहिल्यांदा मिसळून घ्यायचं आणि गरज वाटली तर पुन्हा पाणी घालायचं. आता हे बेसनचं पीठ तयार करत असताना जर पीठ तुम्ही खूप पातळ ठेवलं ना तर वडापावचं वरचं आवरण जे आहे ते पातळ तयार होतं. जर घट्ट ठेवलं तर आवरण थोडंसं जाडसर तयार होतं. तर तुम्हाला आवरण कसं हवंय, पातळ हवंय की जाड हवंय त्यानुसार सुद्धा तुम्ही हे पीठ ऍडजस्ट करू शकता. पण खूप अगदी पातळ पण नाही करायचं, नाहीतर मग काय होतं ना वडापाववरती आवरणच राहत नाही आणि नुसती भाजी खावीशी लागते. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं. तर हे पहा, असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला साधारण एक 2 ते 3 मिनिटं चांगलं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा तयार होते आणि पीठ चांगलं भिजलं जातं. याशिवाय जेव्हा आपण vadapav तळतो त्याचं वरचं जे आवरण आहे ते थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी सुद्धा मदत होते. तर आता याला एकाच दिशेने चांगलं फेटून घेऊयात.
या मिश्रणाचा जो कलर आहे ना तो थोडासा आपल्याला लाईट होईपर्यंत किंवा थोडासा फिका फिका होईपर्यंत याला फेटून घ्यायचं. तर हे पहा, 3 ते 4 मिनिटं मिश्रण मी चांगलं फेटून घेतलं, हलकं फुलकं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एक थोडा वेळ म्हणजे एक 5 ते 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून दिले आणि यासाठी लागणाऱ्या चटण्या तयार करून घेऊयात. तर सर्वात आधी आपण ग्रीन चटणी करूयात. त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घेऊयात भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलेले आहे. अर्धी वाटी पुदिना, 3 हिरव्या मिरच्या, कारण ही चटणी थोडी तिखट असते त्यामुळे इथे मी 3 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि यामध्ये घालायचे आपल्याला बारीक शेव. तर इथं मी साधारण 2 टेबलस्पून बारीक शेव घेतली. याच्यामुळे चटणीला छान दाटसरपणा सुद्धा येतो आणि चटणी चवीला सुद्धा छान लागते. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लिंबाचा रस, थोडंसं पाणी घालूयात आणि हे मिक्सरमध्ये बारीक असं दळून घेऊ. vadapav सोबत लागणारी आपली हिरवी चटणी तयार झाली. चटणी छान दाटसर तयार झाली आहे आणि रंग सुद्धा तुम्ही बघू शकता काय सुरेख आलाय. भाजी सुद्धा आपली पूर्ण गार झालेली आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर थोडंसं मिश्रण असं हातावर घ्यायचं आणि आपल्याला याचा गोळा तयार करून हवा आहे, त्यानुसार तुम्ही तर असे हे छोटे छोटे लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा तयार केलाय, असे छोटे गोळे तयार करून घेऊ. आता vadapav तुम्हाला किती लहान किंवा मोठा हवाय त्यानुसार तुम्ही याचे गोळे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी संपूर्ण मिश्रणाचे गोळे तयार करून घेतले. तर साधारण लहान आकाराचे 10 गोळे तयार झाले. तुम्ही गोळा किती लहान मोठा करताय त्यानुसार वडे तयार होतील. तर इथे आपण थोडेसे मध्यम आकाराचे हे गोळे तयार करून घेतले. वडापावसाठीच्या चटण्या तयार करून झाल्या, बाकीची संपूर्ण तयारी झालेली आहे. इथं मी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलंय. आता वडे तळायला घेऊयात. तर वडे तळण्याआधी हे जे बेसनचं पीठ आपलं भिजलेलं आहे त्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथं कढईमध्ये जे तेल गरम करत ठेवलंय त्यातलं एक चमचाभर तेल घेऊयात आणि यावरती घालून घ्यायचं आणि याला चांगलं मिसळून घेऊयात. आता हे गोळे आपल्याला घ्यायचे आणि यामध्ये डीप करायचे. एका वेळेला कढईमध्ये जितके वडे बसतील तितके वडे तुम्ही सोडू शकता. आता या गोळ्यांना बेसनचं पीठ सगळ्या दिशेने एकसारखं लावून घ्यायचं.
तेल गरम झालंय, आता हे वडे यामध्ये असे थोडेसे डीप करायचे आणि यामध्ये सोडायचे. वडे तळण्यासाठी तेल मात्र चांगलं कडकडीत गरम असावं, म्हणजे मग वडा तेलात सोडला की पटकन सेट होतो. गॅस मोठाच ठेवायचा आणि वडे चांगले सेट होऊ द्यायचे. वडे सेट झाले की गॅस मध्यम करूयात आणि मध्यम आचेवरती आपल्याला याला हलवत हलवत तळून घ्यायचं. हा कढईचा जो चुरा आहे ना आपल्याला तो छान तळून झालेला आहे, तो सुद्धा काढून घेऊयात. आणि वडा मात्र आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा हलक्या सोनेरी रंगावरती वडे मी तळून घेतले. आता तेल नितळून कढईतून काढून घेऊयात. पण तुम्हाला जर डार्क चॉकलेटी रंगावरती वडे तळायचे असतील तर पुन्हा एक अर्धा मिनिट तळून घेतलं तरी पण चालेल. तर पहिल्या बॅचचे वडे आपले छान कुरकुरीत हलक्या सोनेरी रंगावरती तळून झाले. आता बाकीचे वडे सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. तर आता हे गोळे पिठामध्ये व्यवस्थित डीप करूयात आणि एक एक करून तेलामध्ये सोडायचे. तर सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि वडे चांगले सेट होऊ द्यायचे. वडा बघा सेट झाला की गॅस मध्यम करायचा आहे आणि मग तेल हलवत हलवत याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथं आपण दुसऱ्या बॅचचे सुद्धा वडे तळून घेतलेले आहेत, याला सुद्धा कढईतून काढून घेऊयात. vadapav तर आपले तयार झाले, पण त्यासाठी एक सुकी चटणी करतोय, म्हणून आपल्याला त्यासाठी जो कुरकुरीत चुरा असतो की नाही भजीचा, तो आपल्याला लागेल. आता जे उरलेलं पीठ आहे त्याचा आपण चुरा काढून घेऊयात. तेल चांगलं तापलेलं आहे, आता यामध्ये पीठ सोडूयात. तर पिठामध्ये अशी बोटं हे करायची आणि मिश्रण थोडंसं हातावर घ्यायचं आणि यामध्ये असं सोडायचं आहे आपल्याला. गॅस मोठा ठेवून कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घेऊ.
इथं भरपूर प्रमाणामध्ये मी चुरा सुद्धा तळून घेतलेला आहे. तेल आपलं चांगलं तापलंय. सगळ्यात शेवटी छानपैकी मिरच्या तळून घेऊयात आणि आपल्याला चटणीसाठी लागेल लसूण. तर मिरच्या आणि लसूण सुरुवातीला तळून घेऊयात. तर आता झाऱ्यामध्येच आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या घेत असताना मिरचीचं पोट आपल्याला असं कट करून घ्यायचंय, नाहीतर मग मिरची तळत असताना फुटून अंगावर येण्याची शक्यता आहे. सोबतच आपण जो लसूण घेतलेला आहे तो सालीसहित मी वापरलाय, पण तो सुद्धा आपण ठेचून घेतलाय, कारण लसूण तळताना सुद्धा तो फुटू शकतो. त्यामुळे चांगला ठेचून घ्यायचा आहे, त्याचं पोट चांगलं फाडून घ्यायचं आहे आणि मग तळायचं आहे. तर आता लसूण आणि मिरची एका झाऱ्यात घेऊयात. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. लसूण आणि मिरची तळून झाली, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण एका बाजूला करायचं आहे आणि मिरची एका बाजूला करायची. त्यावरती अगदी थोडंसं मीठ भुरभुरायचं, गरम असतानाच भुरभुरायचं, म्हणजे मग ना ते छान मुरतं त्याच्यामध्ये. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यासोबत घालूयात तळून घेतलेला लसूण, तिखट 1 चमचा तिखट घेतलंय, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आणि आपण हा जो चुरा आहे ना तो तळून घेतला, याच्यामध्ये तेल असतं, तर तेलामुळे ना चटणी आपली ओलसर होण्याची शक्यता असते, म्हणून यामध्ये थोडंसं ब्रेड क्रम्स घालायचं, म्हणजे तेल थोडंसं शोषलं जातं आणि चटणी छान कोरडी कोरडी तयार होते. आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. वडापावसोबतची सुकी चटणी आपली तयार झाली. हिरवी चटणी आपण तयार करून घेतलेली आहे आणि ही गोड चटणी, ही गोड चटणी आपण घरी केलेली आहे. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर डिटेल्समध्ये मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तळून घेतलेले गरमागरम असे वडे आणि सोबतच लागतील पाव. तर इथं आपली संपूर्ण वडापावची तयारी झालेली आहे. सगळ्या चटण्या तयार आहेत, वडे तळून आहेत, पाव तयार आहे. पटकन vadapav सर्व करूया. आता बऱ्याच वेळेला पाव कट करत असताना ज्यावेळेला आपण सुरीने कट करतो त्याला व्यवस्थित कट होत नाही, तर काय करायचं आपल्याला पावाची कुठली पण एक बाजू आपल्या हातामध्ये धरायची, तिथून आपल्याला कट हवाय तिथून सुरी आतमध्ये घालायची अशी, आणि ही सुरी आपल्याला हळूहळू या बाजूने आपल्या हाताच्या दिशेने आणायची. सुरीला किती धार आहे त्यानुसार तुम्ही कट करा, नाहीतर हाताला लागू शकतं. तर हे पहा, कट करून घेतलं, अगदी व्यवस्थित आपला पाव कट झालेला आहे. आता पाव कट केल्यानंतर याला पूर्ण उघडायचं असं, आणि यावरती आपल्याला चटण्या घालायच्या. सुरुवातीला घालूयात 1 चमचा गोड चटणी आणि अर्धा ते 1 चमचा हिरवी चटणी. आता हा पाव बंद करायचा म्हणजे दोन्ही बाजूला चटणी लागली जाते. आवडत असल्यास वरून थोडासा भजीचा चुरा घालायचा आहे. तयार करून घेतलेली सुकी चटणी घालायची आहे. वर वडा ठेवायचा आहे. अर्थात vadapav आहे तर तळलेली मिरची ठेवायची आहे आणि पाव बंद करायचा आहे. आणि मग आपला तयार झाला गरमागरम असा vadapav. आणि चव म्हणाल तर अहो बाहेरचा vadapav आणून खाताना त्यापेक्षा भारी लागते. तर या पद्धतीने आज आपण वडापावची रेसिपी पाहिली, अगदी डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर केली. घरी बनवल्यावर अजिबात चुकणार नाही याची मी गॅरंटी देते. आणि बाहेरचा गाड्यावरचा vadapav खाल्ल्याचा आनंद तुम्ही घर बसल्या मिळवू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.